आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ तसेच कल्याण, शीळ, डायघर परिसरातील महिला व पुरुषांच्या गळ्यातील जबरीने सोन्याचे मंगळसूत्र, चेन खेचून चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना कल्याण क्राईम ब्रांचने अटक केली आहे. कोळशेवाडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत असताना या गुन्ह्यातील व ठाणे शहरात विविध ठिकाणी केलेल्या जबरी चोरीतील संशयित इसम हे कल्याणजवळील आंबिवली परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आंबिवली परिसरातील इराणी वस्तीमध्ये सापळा लावून संशयित इसम तौफिक तेजीब हुसेन वय 29 वर्ष, मोहम्मद अली उर्फ कालीचरण जेवेरी अली वय 36 वर्ष, अब्बास सल्लू जाफरी वय 27 वर्ष, सूरज उर्फ छोट्या मनोज साळुंखे वय 19 वर्ष यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलंय. आरोपींकडून ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात चेन स्नॅचिंगचे 40 गुन्हे, मोबाईल चोरीचे 24 गुन्हे, वाहन चोरीचे 6 गुन्हे असे एकूण 70 गुन्हे केले असल्याची कबुली दिली असून त्यांनी चेन स्नॅचिंग करून बोरो केलेला एकूण 51 तोळे 510 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, 24 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन तसेच 6 मोटरसायकली, एक मारुती स्विफ्ट कार असा एकूण 50,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकूण 70 गुन्हे उघडकीस आणण्यास यश आले असून मोबाईल चोरी व वाहन चोरीचे गुन्हे कोणकोणत्या ठिकाणी केले आहेत त्याचा तपास सुरू आहे. ही कामगिरी कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले, पोलीस उपनिरीक्षक विनोद पाटील, पोलीस अंमलदार दत्ताराम भोसले, विलास कडू, अनुप कामत, प्रशांत वानखेडे, गोरखनाथ पोटे, किशोर पाटील, उल्हास खंडारे, अधिक जाधव, सचिन वानखेडे, दीपक महाजन, गुरुनाथ जरग, मिथुन राठोड, विजेंद्र नवसारे, विनोद चन्ने, गोरक्ष शेकडे, सतीश सोनावणे, रवींद्र लांडगे, महिला पोलीस अंमलदार ज्योत्स्ना कुंभारे, मीनाक्षी खेडेकर, मंगल गावित यांनी केली आहे.
वाडी गुन्हा नंबर 930/24. सदरचा गुन्हा हा गुन्हे शाखेच्या युनिट 3कडे तपासकामी होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये युनिट 3चे अधिकारी PI Shinde, API Ugalmukhle आणि PSI Patil आणि त्यांच्या टीमने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना त्याच्यामध्ये जे अटक आरोपी जे आहेत तौफिक हुसेन, त्याचबरोबर मोहम्मद अली आणि सूरज उर्फ छोट्या साळुंके यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या गुन्ह्याचा अधिक तपास करत असताना सदरचे आरोपी आणि त्यांचा जो सध्या ताब्यात असलेला साथीदार आहे अब्बास जाफरी, या सर्वांनी मिळून एकूण 70 गुन्हे केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्यामध्ये चेन स्नॅचिंगचे एकूण 40 गुन्हे आहेत, त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे 24 गुन्हे आहेत आणि 6 गुन्हे हे मोटरसायकल किंवा वाहन चोरीचे आहेत. तर असे एकूण 70 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपासामध्ये 51 तोळे 510 ग्रॅम सोनं जप्त करण्यात आले आहे आतापर्यंत. त्याचबरोबर 24 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आणि एकूण 6 वाहने, 6 motorcycle, Maruti Swift Dzire car असा मुद्देमाल एकूण 50,18,000चा जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या तपासामध्ये एकूण जे 40 गुन्हे उघडकीस आलेले आहेत, 70 गुन्हे जे उघडकीस आलेले आहेत, त्या अनुषंगाने अजून अधिकचा तपास सुरू आहे. अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता त्याच्यामध्ये आहे.
तर मूळचे आरोपी कुठले आहेत? आरोपीचं बॅकग्राऊंड काय? कारण की काही एक आरोपीचं वय 19 पाहायला मिळतं.
हे जे मूळ आरोपी जे आहेत हे कल्याण आणि इतर डोंबिवली परिसरातच राहणारे आहेत. काही मूळ जे आहेत ते इतर राज्यातले, कर्नाटकचे पण आहेत. या आरोपींवर इतर काही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे का, त्या अनुषंगाने आपण तपासामध्ये अधिकची माहिती घेत आहोत.
नेमके सर, हे कशा पद्धतीने गुन्हे करायचे आणि 70 गुन्हे आपल्या आयुक्तालयात घडतायत, कित्येक दिवस?
हे जे मोबाईल स्नॅचिंग आहे किंवा चेन स्नॅचिंग आहे, जे महिला किंवा पुरुष देखील याच्यामध्ये काही विक्टीम आहेत, ते मंगळसूत्र असेल किंवा चेन असतील, सोन्याचे दागिने आहेत, ते त्यांना कॉर्नर करून किंवा अज्ञातस्थळी गाठून त्यांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते हिसकावून घेऊन जायचे. त्याचबरोबर जे पायी जात असताना किंवा मोटरसायकलवर जात असताना जे विक्टीम्स आहेत, जे पीडित आहेत, जे मोबाईलवर बोलत असताना त्यांचा मोबाईल खेचून घेऊन जाणे, जबरीने चोरून घेऊन जाणे आणि एक स्विफ्ट डिझायर कार आणि मोटरसायकल त्यांनी ते त्यांच्या इतर बनावट चाव्या असतील किंवा इतर पद्धतीनं ते चोरून नेलेलं आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.